सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. हे बघा, मी गवार स्वच्छ धुवून एकदम स्वच्छ साफ केलेली आहे आणि धुवून गरम पाण्यातून थोडीशी उकळून घेतलेली आहे. आता हे आपण इथे पॅनमध्ये तेल टाकूया आणि गवार आपली भाजून थोडंसं तेल टाकून ही आपली गवार आहे ही भाजून घेऊया. ते भाजून घेऊया. हलकी भाजून घेतली की ह्याला आपण फोडणी देणार आहोत. तर भाजते तोपर्यंत आपण साहित्य बघूया. एक छोटा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, एक टोमॅटो, लसूण चॉप करून घेतलेला आहे आणि मिरची. झालेला आहे छान गवार. आपल्याला ह्याला आता ताटामध्ये काढून घेऊया. की आपल्याला थोडंसं अजून त्याच पॅनमध्ये तेल टाकायचं आहे. आपलं आता तेल गरम झालं की आपण त्यामध्ये थोडीशी मोहरी, की थोडंसं जिरं, जिरे थोडेसे भाजले की आपल्याला टाकायचं आहे लसूण, कढीपत्ता, कांदा, मिरची आणि टोमॅटो. मीठ टाकायचं आहे. तर आपल्याला हळद टाकायची आहे. छान असं एक जीव भाजून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये गवार टाकून घ्यायचे आहे. असे छानशी भाजून घ्यायची परत एकदा. दोन तीन चमचे पाणी टाकायचं आहे. वाफ घ्यायची आहे. दोन तीन मिनटं कमी गॅसवरती शिजवायचं. पण काढूया. ह्यामध्ये टाकूया भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट. तर हे बघा, आपली भाजी रेडी आहे मस्त.